जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक त्रेचाळीस चे निरूपण. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये ज्ञानाच्या लक्षणाचे वर्णन विस्तृतरित्या करून सांगत आहेत. ज्ञानाचे लक्षण क्रिया संरक्षण वरी विशेषण राम नाम अंतरीचा, त्याग विवेके करावा बाहेर धरावा अनुताप, ब्रह्मांदिका लाभ ज्ञानाचा दुर्लभ, तो होय सुलभ साधू सं साधू संगे साधू होई जे आपण, सांगतसे खून रामदास, सांगतसे खून रामदास. समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की आपणास हे जे ज्ञान प्राप्त झालेले आहे ते प्रत्यक्षपणे कृतीमध्ये उतरवणे हे खऱ्या ज्ञानाचे लक्षण समजले पाहिजे. आपल्या अंतःकरणातील लपून बसलेले लोभ, क्रोध, मोह इत्यादी ज्या भावना आहेत त्यांचा विवेकाने त्याग करण्यास शिकले पाहिजे. सृष्टीचे निर्माते ब्रह्मदेव यांना सुद्धा अशा ज्ञानाचा लाभ होणे कठीण आहे. खऱ्या ज्ञानाचा लाभ हा साधू संतांच्या संगतीमध्ये चांगल्या प्रकारे होत असतो. साधू संतांच्या संगतीत नेहमी वावर असला तर साधूसारखेच विरक्त होणे हीच खऱ्या ज्ञानाची खूण असल्याचे समर्थ रामदास स्वामी आपणास सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.